vanchit Bahujan आघाडीच्या कार्यकर्त्यांनी प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांचा केला निषेध. काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊयात. मराठवाडा औरंगाबाद विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव मिळावे म्हणून 1979 साली प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांच्या नेतृत्वात नागपूरवरून मुंबईकडे निघालेला लाँग मार्च होता. पोलीस प्रशासनाने राहेरी पुलावर हा लाँग मार्च अडवला होता. त्यामध्ये लाठीमारसुद्धा झाला होता. तेव्हा लोकांनी पुलावरून उड्या घेऊन आपल्या प्राणांची आहुती दिली. तेव्हापासून दरवर्षी प्राध्यापक जोगेंद्र कवाडे शहीदांना अभिवादन करण्यासाठी दरवर्षी येतात, शहीदांचे स्मारक करण्यासाठी घोषणा देतात व समाज बांधवांकडून निधी गोळा करून निघून जातात. यालाच कंटाळून vanchit बहुजन आघाडी तालुका sindkhedrajaचे अध्यक्ष मधुकर शिंदे यांच्या नेतृत्वात काल 15 जानेवारी रोजी राहेरी पुलावर जोगेंद्र कवाडे यांचे भाषण सुरू होताच vanchit बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करून प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांचा निषेध केला. तेव्हा पोलीस प्रशासनाने कार्यकर्त्यांना पकडून किनगाव राजा पोलीस स्टेशनला स्थानबद्ध केले व काही वेळानंतर त्यांची सुटका केली. कार्यकर्ते यांची प्रतिक्रिया घेतली असता प्राध्यापक जोगेंद्र कवाडे हे शहीदांचे स्मारक उभे करत नसून फक्त जनतेची लुबाडणूक करत आहेत असा आरोप vanchit बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष मधुकर शिंदे यांनी केला आहे. त्यावर त्यांनी बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांची बॅनर या कार्यक्रमाच्या ठिकाणी लागले असून ते बॅनर का लागले आहेत? जे आमदार दलितांच्या अस्मितेला कलंक लावण्याचा प्रयत्न करतात, दलितांना अट्रॉसिटीच्या अंतर्गत जर गुन्हे दाखल केले तर आपण 10,000ची फौज घेऊन त्यांना धडा शिकवू असं वक्तव्य करतात, त्यांचासुद्धा त्यांनी जाहीर निषेध केला आहे. जर प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांच्याकडून शहीदाचं स्मारक उभा होत नसेल तर आम्ही समाज बांधव शहीदांचं स्मारक उभे करू यात दुमत नाही असाही टोला त्यांनी लगावला. आमच्या अस्मितेच्या ठिकाणी जातीयवादी आमदार, खासदार, सत्ताधारी पक्षातील लोक यांनी या ठिकाणी आणण्याचे टाळावे असाही सल्ला मधुकर शिंदे यांनी दिला. Live Maharashtra Zone न्यूजसाठी लोणार तालुका प्रतिनिधी शीलवंत इंगळे. Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन करतो आणि नामांतराच्या लढ्यामध्ये शहीद झालेले आमचे शूरवीर भीम सैनिक त्यांना मानाचा सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम आणि अभिवादन. आज राहेरी या ठिकाणी आमचे वरिष्ठ नेते प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांचा या ठिकाणी कार्यक्रम सुरू होता, परंतु त्या कार्यक्रमामध्ये अनेक वर्षापासून कवाडे साहेब येतात आणि कवाडे सर इथे येऊन नुसती जनतेची दिशाभूल करण्याचं काम करतात असा समाजाचा आरोप आहे आणि तो सत्य सुद्धा असू शकतो. कारण या ठिकाणी या नामांतर लढ्यामध्ये शहीद झालेले आमचे हुतात्मे असतील यांच्या अस्मितेचा विषय आहे आणि त्या अस्मितेच्या ठिकाणी जातीवादी पक्षाचे लोक, जातीवादी आमदार, जातीवादी खासदार, सत्ताधारी पक्ष यांचे या ठिकाणी बॅनरवर फोटो आहेत आणि ते फोटो जेणेकरून आमदार संजय गायकवाड सारख्या आमदाराचे फोटो या ठिकाणी आमच्या अस्मितेवर तिथं मांडल्या जातात, स्टेजवर मांडल्या जातात की जे आमदार अॅट्रॉसिटीच्या विरोधात रॉबरी सारखे खोटे गुन्हे दाखल करा, तुमच्यासाठी मी 10,000ची फौज घेऊन येतो असं वक्तव्य करणाऱ्या आमदार गायकवाडचा या ठिकाणी बॅनरवर फोटो आहे. आणि प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरानं गेल्या कित्येक वर्षापासून या ठिकाणी फक्त 12 महिन्याला एकदा येतात आणि इथं फक्त दाखवतात की बुवा मी अजून या ठिकाणी येत आहे, परंतु ॲक्च्युलीमध्ये या ठिकाणी प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरानं कुठलाच इथं विकास केलेला नाही. आजही त्या ठिकाणी कुठलंच बांधकाम नाही, काहीच नाही. कारण आजही त्या ठिकाणी कोंबड्याचे, बकराचे मांस, पख, केसाचे केस, म्हणजे दारूच्या बाटल्या अवैध कारनामे त्या ठिकाणी चालतात, परंतु ते कवाडे सराला कुठलंच काही दिसत नाही. फक्त एक दिवसासाठी यायचं आणि समाजाला दिशाभूल करायचं, म्हणून त्या कवाडे सरांचा सुद्धा या ठिकाणी आम्ही vanchit बहुजन आघाडीच्या वतीनं जाहीर निषेध केलेला आहे. आणि भविष्यात कवाडे सर जर याच पद्धतीची भूमिका घेत असतील आणि या ठिकाणी येत असतील तर कवाडे सरांना पुढच्या वर्षी याच्यापेक्षा जास्त तीव्र विरोध केला जाईल. हा vanchit बहुजन आघाडीचा इशारा समजावा अशी अपेक्षा समाजांकडून सुद्धा करतो की समाजानं सुद्धा आता सतर्क राहावं, जागृत राहावं. समाज खूप मोठा आहे, कोणाच्या चमच्याची गरज नाही, कोणाच्या तुकड्याची गरज नाही. समाज या ठिकाणी भव्य दिव्य स्मारक करू शकतो. फक्त कवाडे साहेबांनी सांगावं की हे समाजाच्या स्वाधीन माझ्याकडून होत नाही, त्यासाठी समाज सक्षम आहे, समाज इथं स्मारक उभारू शकतो. कुठल्याच राजकीय सत्ताधारी दलालाची आम्हाला गरज नाही.